महाराष्ट्रासह देशातील अग्रगण्य राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारे न्यूज चॅनल म्हणजेच INDIA STAR NEWS LIVE. आम्ही दाखवतो देशातील सत्य परिस्थिती.
विरोधकांनी आरोप केलेतरी खालच्या पातळीवर जाऊन बोलणे ही आमची संस्कृती नाही. मी माझे समाजसेवेचे कार्य चालूच ठेवणार. वैजापूर नगर परिषद निवडणुकीत प्रचार फेरी अन आरोपांच्या फैरी. प्रभाग क्रमांक 2चे उमेदवार विशाल संचेती यांची मुलाखत. प्रभाग 2मध्ये विरोधी पक्षाचे उमेदवार संदीप बोर्डे यांचा उमेदवारी अर्ज हा त्रुटीमुळे बाद झाला. ही एक कायदेशीर प्रक्रियेचा भाग आहे. त्यात त्यांनी कायदेतज्ज्ञ यांचा सल्ला घेतला पाहिजे. आमच्यावर आरोप केले जातात व कौटुंबिक वैयक्तिक टीका केली जाते. हे संसदीय लोकशाहीला धरून नाही. खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं, असभ्य भाषा वापरणं ही आमची संस्कृती नाही. मी माझे जनसेवेचे, समाजसेवेचे कार्य सुरूच ठेवील. मायबाप जनता माझ्या पाठीशी आहे. आशीर्वाद रूपाने मला निवडून देईल व वॉर्डाचा विकास करण्यासाठी मी कटिबद्ध राहील, असे यावेळी त्यांनी इंडिया स्टार न्यूजशी बोलताना सांगितलं.
नमस्कार इंडिया स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आलेलो आहे आपण वैजापूर नगरीमध्ये. वैजापूरचा नगरनायक कोण, अर्थात नगराध्यक्ष कोण होणार, या शहराचा कारभारी कोण होणार, या अनुषंगाने प्रत्येक वार्डामध्ये नगरसेवकाच्या निवडणूक लढवणारे सर्वच उमेदवार आज आलेलो आहेत. आपण वार्ड क्रमांक 2चे उमेदवार विशाल शेठ संचेती, एक सर्वांचं लाडके उमेदवार म्हणून त्यांना आता जनमान्यता मिळालेली आहे आणि त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की वैजापूर नगर परिषदच्या अनुषंगाने त्यांच्या मनात काय चाललेलं आहे.
2.
आपण काय सांगाल सर? नमस्कार सर.
नमस्कार.
आपण काय सांगणार सर?
मी प्रभाग 2ब मधून उभा आहे. ही माझी पहिली निवडणूक आहे नगरपालिकामध्ये आणि मी आतापर्यंत जेवढे सोशल वर्क, ज्याला आपण म्हणतो सामाजिक कार्य, त्या कार्याच्या अनुषंगाने मी हा फॉर्म भरला आहे आणि एक चांगलं काय गावात काम घडवत त्यांची काय अडचणी आहे, जे आपण मला जे मागच्या 5 वर्षात असं जाणवलं का ते आपण नगरपालिकाच्या माध्यमातून सोडवू शकतो, म्हणून या फील्डमध्ये मी आज उतरलो आहे.
आता आपल्याला निवडणुकीची चुरस अतिशय चुरशीच्या लढतीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे हे वातावरण आणि या वातावरणामध्ये विरोधक आरोप प्रत्यारोप करत आहेत, तर ते आरोप आणि प्रत्यारोपाच्या बाबतीत काय म्हणणार सर शेटात?
एक तर पहिला आरोप माझ्यावर झाला होता की मी फॉर्म उडवलं केलं, बाद केलं वगैरे. आता ही कायदेशीर प्रक्रिया आहे आणि त्याच्यात 16ब मध्ये लिहिलेलं आहे की एखाद्याला निवडणूक लढायची आहे आणि तो जर कॉन्ट्रॅक्टर असेल त्या संस्थेमध्ये किंवा काय काम किंवा काय प्रॉफिट किंवा इनडायरेक्ट प्रॉफिटमध्ये आहे तर तो चालत नाही, म्हणून आपण त्याला कोर्टात जाऊन बाद केलं आहे. त्याला काय असं द्वेभाव करण्याचं काय परिस्थिती नव्हती, पण जो कायद्याच्या अंतर्गत आहे तेवढंच मी केलं आणि तेवढेच पुरावे मी सादर केले.
तर कालच झालेल्या सभेमध्ये आपल्यावर काही टीका करण्यात आली काही लोकांच्याकडून वेगवेगळ्या भाषेमध्ये, तर त्याबद्दल तुमचं काय सांगणार सर?
आता टीका करणं माझा तर भाग नाही आहे आणि माझ्या परिवारातलाही भाग नाही आहे आणि मी टीका करूही शकत नाही, का की माझी संस्कृती मला सांगत नाही आणि परिवाराने मला शिकवलं नाही काय मोठे लोकांचे किंवा लहानपण असो, मोठा असो, कोणी असो, आपण टीका करायची नाही. आपण आपलं सामाजिक काम करत राहायचं. बाकी जनता आहे, सक्षम आहे, जनताला जे कोल द्यायचं तो कोल देईन. पण आम्ही कोणावर टीका टिप्पणी करण्यासाठी आलो नाही आणि करणारही नाही. ते मोठे लोक आहेत, थोर लोक आहे, पदधारी आहे, त्यांना जे म्हणायचं म्हणतील, पण मी काय टीका टिप्पणी करणार नाही.
म्हणजे तुम्ही आपला मार्ग सोडणार नाही जो सत्तेचा आणि जनसेवेचा, समाजसेवेचा?
बिलकुल नाही सोडणार. मी ज्या कामाला निघलो आहे तो काम मी हे करणार आहे आणि जे सामाजिक काम मला आत्तापर्यंत करायचं आहे ते करत आलो आणि पुढेही करत जाईन. जसं करोना हो, आपल्याकडं पूर आला किंवा कोविडच्या टायमाला झालं, शिवमहापुराण झाली, साई कथा मी 11 वर्षापासून करतोय, सगळ्या यंग जनरेशनसाठी करतोय, माई माऊलीसाठी तर करतोय, पण त्याच्यासोबत जे गावातले यंग जनरेशन जो आहे तो भटकला आहे कुठतरी, इकडं तिकडं जाण्याच्या ऐवजी एक चांगल्या कार्यक्रमात तो सहभागी होतो तर त्याचा एक चांगला मेसेज गावातही जातो आणि त्यांचंही भविष्य उज्ज्वल होतो, मला असं वाटतं, म्हणून त्या मार्गाने मी चाललो.
नगर परिषदेमध्ये निवडून गेल्यानंतर अधिकच समाजसेवेसाठी आपल्याला संधी पाहिजे, त्या अनुषंगाने काय सांगा?
जे लहान लहान अडचणी आहे, नगर परिषद म्हणजे नगरसेवक म्हणजे काय, नगरसेवक याचं कामच काय आहे, नाली, रोड, गटर, नगर म्हणजे एवढे तीन कामं त्यांचे एकदम चांगले झाले तर बाकी एकदम क्षुल्लक कामं असतात, नामांतर वगैरे त्याची गरजही पडत नाही. हे तीन काम ॲज अ नगरसेवक तुमचे झाले वार्डातून वगैरे प्रभागातून, तेवढे त्यांना हातभार होतो आणि एक त्यांना हक्काचा माणूस पाहिजे का आपण यांना सांगू शकतो. आणि त्या हक्काचा माणूस म्हणून मी त्यांच्या प्रभागाचा उतरलो आहे. माझी एवढीच विनंती त्यांना राहील का तुम्ही एकदा ही संधी देऊन पहा, तुम्हाला परत कधी ही संधी असं होणार नाही का विशाल संचेती ऐकत नाही, काम नाही करू शकत का मोठ्या घरचं आहे, हा काहीच प्रतिक्रिया तुमच्या मनातलं सगळे शंका हे 5 वर्षात निघून जाणार आहे, एवढी मी ग्वाही देतो.
निश्चितच जनता तुमच्या जो साथ घातली त्या साथला प्रतिसाद निश्चितच जनता देईल. तुम्हाला शुभेच्छा सुद्धा देतील शेठ, आणि तुम्ही आमच्या संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद.
Thank you sir.
धन्यवाद. India star news Mumbai.